मी दामोदर उमाळे, कोटेश्वर संस्थान सेक्रेटरी बोलू इच्छितो की श्री कोटेश्वर भगवान मंदिर कुटासा हे मंदिर पांडवकाली असून प्राचीन पुरातन काळातील हे मंदिर आहे. या मंदिराची तीनशे ते चारशे वर्षापूर्वीची प्रगती उत्पत्ती होईल आहे. हे मंदिर कोणच पाहिलेलं नाही. शास्त्रात लिहिलेलं आहे की ज्यावेळेस सहा महिन्याची रात्र पडली होती, हे पांडवकालीन प्राचीन कालीन हनुमान प्राचीनकालीन शिवमंदिर आहे. या मंदिरात सहा महिन्याची रात्र पडली होती, त्यावेळेस दगड कोण आणले, काय केले हे कोणीच सांगू इच् कर इच्छित नाही. त्या कारणापुढे भरपूर शास्त्रज्ञ आले, पण या मंदिराचा इतिहास पूर्ण काही रेखाटला गेला नाही. आणि या मंदिराच्या एक दगडावर झाशीच्या राणीचं चित्र आहे. ते चित्र भरपूर शास्त्रज्ञ पाहून गेले, पण त्यानं अजून काही कोणता लेख दिला नाही की बा हे असं यानं बांधलं की त्यानं बांधलं. पण हे जुनं मंदिर आहे, ब्रिटिशकालीनच्या अगोदरलं मंदिर आहे हे जुनं. आणि या गावाला हे कोटेश्वर भगवानच्या नावावरूनच कुटासा हे गाव पडलं, नाव पडलं. बस एवढी आम्हाला माहिती आहे. आमच्याजवळ शेतीवाडी आहे, मंदिराची देखरेख करतो, मंदिराची साफसफाई, यात्रा वगैरे, चैत्र महिन्यात यात्रा असते.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मी संभाजी महाराज नवले आळंदीकर, कुटासा या गावचाच रहिवासी आहे. आमच्या गावा गावाचं नाव कोटेश्वर भगवान यांच्यामुळं कुटासा हे नाव पडलेलं आहे. या मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे की या मंदिराविषयी कुणी सविस्तर माहिती देऊ शकत नाही. सहा महिन्याची रात्र पडली तेव्हा हे मंदिर बांधलं गेलं असं या ठिकाणी सांगितले जाते. पण हे मंदिर इतकं चांगल्या पद्धतीनं बांधलेलं आहे की एका दगडावरून कोरत कोरत वरच्या कळसापर्यंत नेलेलं आहे. त्याच्यामुळे हे त्या काळात कशा पद्धतीनं बांधलं गेलं असते असेल, कोण इंजिनियर असतील, दगड कुठून आणले असतील. या मंदिराचा जो दगड वापरला गेलेला आहे तो आमच्या पन्नास किलोमीटरच्या अंतरावर सुद्धा या मंदिराचा दगड कोण्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. असं हे प्राचीन मंदिर आहे की नल दमयंती राजा होऊन गेले म्हणतात त्यावेळेस या आमच्या मंदिराचा इतिहास असा सांगतात. जे काही आमच्या मंदिराचे माजी अध्यक्ष आहेत प्रकाश शेटजी सोनी, ते सांगत होते की नल दमयंती नल राजाचा खजिना या ठिकाणी या मंदिरामध्ये दडवल्या जायचा. हा खजिना शिपाई लोक एका गुप्तद्वारातून मंदिराच्या गुप्तद्वारातून नरनाळा किल्ल्या किल्ल्यापर्यंत नेऊन पोचवायचे. हाच एक दरवाजा, गुप्त दरवाजा नरनाळा किल्ल्यापर्यंत सुद्धा जाते आणि तदनंतर तो सातपुड्यात सुद्धा निघते. असं हे प्राचीन मंदिर आहे की असं मंदिर आपल्याला विदर्भामध्ये क्वचितच पाहायला भेटेल की हरिहराचं सुद्धा या ठिकाणी काय आहे, भेट आहेत. जसं भगवान शिवशंकराची पिंड आहे, जसं ते मंदिर आहे खालपासून तर वरतीपर्यंत एका दगडामध्ये, तसंच श्रीरामचंद्र प्रभूचं सुद्धा मंदिर आहे, काही पावलावरच आहे. हरिहराची भेट म्हणून या ठिकाणी या मंदिराला मान्यता आहे. या मंदिराची साठ एकर शेती आहे. या मंदिराची जर आपण प्रगती पाहतो म्हटलं तर आपण जर विदर्भामध्ये जर आपण सखोल अभ्यास केला तर दीडशे ते दोनशे एकर जमिनी असणाऱ्या संस्थांच्या पेक्षाही काही पटीनं, हजारो पटीनं आपल्याला या ठिकाणी या मंदिराची बांधकामाची शैली, बांध नियोजनाची पद्धत आणि या ठिकाणी या मंदिरामध्ये भगवान शंकराचा जो काही कार्यक्रम होतो आराधना करण्यासाठी म्हणून बारा महिन्यातून एक उन्हाळ्यामध्ये, तर त्यावेळेस असं सांगतात की हा सप्ताह कोण चालू केला, दोनशे ते अडीचशे वर्षे होऊन गेले तरी कोणाला माहीत नाही की गावातल्या अमक्या अमक्या माणसानं हा कार्यक्रम चालू केला. तो आस्था गायत हा सोहळा, कार्यक्रमाचा सोहळा, भागवत कथा चालू असते, कधी शिवपुराण होते, कधी रामायण होते, कधी हरिकीर्तन होतात, भजन कीर्तन बाराही महिने या मंदिरामध्ये दणदण दणदण असते भाविकांची. संपूर्ण जवळपास पंधरा सोळा हजार लोकसंख्येचं कुटासा गाव आहे, पण सर्व जाती धर्मातील, सर्व पंथातील सर्व लोक या भगवान कोटेश्वराच्या चरणी नतमस्तक होतात. आणि या भगवान कोटेश्वराचं एक महत्त्वाची बाब म्हणजे या भगवान कोटेश्वरामुळे आमचं सकल समाज, सकल जाती धर्माचे लोक या कोटेश्वर मंदिरामध्ये येऊन एक एकोप्याने राहतात. इतकं हे प्राचीन मंदिर आहे, इतका अनुभव बऱ्याचशा लोकांना येते भगवान शिवशंकराचा, कोटेश्वराचा. त्यामुळे लोकांची नाळ या मंदिरामध्ये आपुसूक जुळल्या जाते. दर सोमवारी, दर संध्याकाळी ज्या ज्या लोकांचं शक्य होत असेल ते ते लोक येऊन भगवान कोटेश्वराच्या चरणी नतमस्तक होतात. जे काही ट्रस्टी मंडळ आहे त्यांचंही सुद्धा या मंदिराच्यासाठी योगदान भरपूर आहे. चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवतात, चांगल्या पद्धतीनं शेतीची निगा राखतात. जे काही मार्केट तयार केलं ते बँकेसाठी म्हणून म्हणा किंवा जे काही दुकान आहेत त्या दुकानदारांना त्यांनी सहज असं चांगल्या पद्धतीनं दिलं. आणि मोठा हॉल देखील या ठिकाणी मोठा बांधण्यात आला, डबल मजली. तदनंतर या बाजूच्या साईडनं सुद्धा मोठा हॉल बांधण्यासाठी उद्घाटन झालेलं आहे. असं हे आमचं ग्रामदैवत, आमची सर्व लोकांची श्रद्धा या ग्रामदैवतावर आहे. असंच स कृपाप्रसाद सगळ्या गावावर, की संपूर्ण गावाचा एकोपा टिकून राहो, भगवान कोटेश्वरावर सर्वांवर आमच्यावर या ठिकाणी कृपाप्रसाद बरसोत द्यावं आणि सर्व गावकरी लोकांना सुखी आणि शांततेचं जीवन प्रदान करावं, एवढीच कोटेश्वराला साकडं.
सोमवारी हरिपाठ होत असते, महाआरती दर सोमवारी,
दर सोमवारी आणि महाशिवरात्री, एकादशी, भजन कीर्तन चालू राहते.
महाशिवरात्री चालूच राहतात
मी संगीता शंकर चित्रे, कुटासा. आमच्या
दर मंगळवार.
दर दर मंगळवारी आम्ही सेवा करतो. गजानन महाराजची सेवाधारी आहो. आणि गावात आमचं स्वतः खूप दैवत असल्यामुळे गावाचं कोटेश्वर मंदिर
सर्व मिळून आम्ही सेवा करतो.
सर्व बाया येतात. सर्व बाया येऊन आम्ही सेवा करतो कोटेश्वराची, महादेवाची.